उत्तराखंडमध्ये काल अनेक ठिकाणी ढगफुटी झाली. सुमारे 25 ते 30 ठिकाणी रस्ते पूर्णपणे वाहून गेले आहेत. घरातलं तसंच सरकारी मालमत्तेचं मोठं नुकसान झालंय आणि लोकांचं जीवन विस्कळीत झालं आहे. देहरादूनमध्ये झालेल्या ढगफुटीमुळे सहस्त्रधारा नदीला पूर आला. हॉटेल्स आणि दुकानाचं नुकसान झालं आहे. तामसा नदीला पूर आल्यानं TapkeshwarMahadev मंदिर पाण्याखाली गेले. ऋषिकेश येथील चंद्रभागा नदी दुथडी भरून वाहत होती, त्यामुळे महामार्गावर पाणी आलं असून SDRFच्या पथकांनी नदीत अडकलेल्या लोकांना वाचवलं, मात्र अनेक वाहनं अजूनही पाण्यात अडकली आहेत. पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी उत्तराखंडचे मुख्यमंत्री पुष्कर सिंग धामी यांच्याशी फोनवरून संवाद साधून उत्तराखंडमधील मुसळधार पावसामुळे उद्भवलेल्या परिस्थितीची सविस्तर माहिती घेतली आणि सर्वतोपरी मदत करण्याचं आश्वासन दिलं. या संकटाच्या वेळी केंद्र सरकार उत्तराखंडच्या पाठीशी ठामपणे उभं असल्याची ग्वाही त्यांनी दिली. बाधित भागात प्रशासकीय यंत्रणा पूर्णपणे सक्रिय असून युद्धपातळीवर बचाव आणि मदतकार्य सुरू आहे, अशी माहिती उत्तराखंडचे मुख्यमंत्री पुष्कर सिंग धामी यांनी दिली आहे. धामी यांनी बाधित भागाचा दौरा करत परिस्थिती जाणून घेतली. हिमाचल प्रदेशात मंडी जिल्ह्यात मुसळधार पावसानं थैमान घातलं, ज्यामुळे धरमपूर शहरात मोठं नुकसान झालं आणि अनेक वाहनं वाहून गेली.